महाराष्ट्राच्या विधानसभेच्या धामधुमीत सांगोला मतदारसंघाच्या विशेष लढतीची चर्चा आता जोरदार सुरू आहे. याच मतदारसंघात गेल्या सहा दशकांपासून शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व आहे, ज्याचं नेतृत्व दिवंगत गणपतराव देशमुख यांनी मोठ्या ताकदीनं केलं. त्यांच्या या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे सांगोला हा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिला. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर सांगोल्यातील राजकीय समीकरणं बदलली आणि या बदलाचा केंद्रबिंदू ठरले विद्यमान आमदार shahaji bapu patil. गणपतराव देशमुखांचा वारसा. गणपतराव देशमुख म्हणजे सांगोल्याचे परमनंट आमदार. शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मतदारसंघात देशमुखांनी तब्बल साठ वर्ष एक हाती सत्ता गाजवली. देशमुखांचं नेतृत्व म्हणजे एक आदर्श, एक ध्येयवादी राजकारणी आणि जनतेचा सेवक. त्यांनी सांगोल्याच्या पाण्याच्या प्रश्नावर अपार मेहनत घेतली. टेंभू भेळसा योजनेखाली काही भागात पाणी आणण्याचं श्रेय देखील त्यांना मिळालं. त्यांच्या या कर्तृत्वामुळे सांगोल्यातील मतदार त्यांच्यावर प्रचंड प्रेम करायचे. गणपतराव देशमुखांच्या निधनानंतर सांगोल्यात एक मोठं शून्य निर्माण झालं. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा नातू अनिकेत देशमुख यांना शेकापकडून निवडणुकीत उतरवण्यात आलं. मात्र शहाजी पाटील यांनी या बालेकिल्ल्यात शेकापचा पराभव करून शिवसेनेचं वर्चस्व प्रस्थापित केलं. या विजयाने सांगोला चर्चेत आला, कारण गणपतराव देशमुखांचा वारसा तुटला आणि शेकापला ही जागा गमवावी लागली. मात्र आता पुन्हा एकदा सांगोल्यात देशमुख घराण्याचा वारसा घेऊन डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. shahaji bapu patil आणि शिवसेनेचा उदय. shahaji bapu patil यांनी दोन हजार एकोणीसमध्ये शेकापचा बालेकिल्ला ताब्यात घेतला आणि शिवसेनेला सांगोल्यात यश मिळवून दिलं. शहाजी बापूंनी तालुक्यातील विकास कामांवर भर दिला, पाण्याच्या समस्येवर काम केलं आणि मोठ्या प्रमाणात निधी आणून प्रकल्प देखील सुरू केले. त्यांचं कार्य पाहता तालुक्यातील काही भागात त्यांची पकड घट्ट झाली आहे. विशेषतः धनगर समाजाच्या मतांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली आहे, कारण सांगोल्यात या समाजाचा मोठा मतदार वर्ग आहे. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजी पाटील यांचा विजय सहज झाला नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते deepak aaba salunkhe यांनी त्यांना साथ दिल्याने त्यांना हा विजय मिळवता आला. मात्र हा विजय केवळ सातशे मतांनी झाला होता, त्यामुळे त्यांच्या यशावर कायमस्वरूपी शिक्कामोर्तब झालं असं म्हणता येणार नाही. आता आगामी निवडणुकीत शहाजी पाटील यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत, कारण शेकाप पुन्हा जोरदार पुनरागमन करण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादीचा रोल आणि शेकापची पुनर्रचना. राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघात नेहमीच प्रभावी राहिली आहे. deepak aaba salunkhe यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने या मतदारसंघात आपली ताकद वाढवली. दोन हजार एकोणीसमध्ये साळुंखे यांनी शिवसेनेच्या बाजूने काम केलं, त्यामुळे शहाजी पाटलांना यश मिळालं. मात्र आगामी निवडणुकीत साळुंखे स्वतः निवडणूक लढवणार असल्याचे संकेत मिळत आहेत, ज्यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसू शकतो. शेकापचं पुनरागमन. शेकाप हा पक्ष गणपतराव देशमुखांच्या नेतृत्वाखाली सांगोल्यात गड टिकवून होता. त्यांच्यानंतर हा गड तुटला. मात्र आता गणपतराव देशमुखांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख पुन्हा एकदा शेकापकडून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेत.
बाबासाहेब देशमुख यांच्या मागे मोठा वर्ग आहे, जो अजूनही गणपतरावांच्या कार्याचं स्मरण करतो. त्यामुळे शेकापला पुन्हा एकदा या मतदारसंघात यश मिळवण्यासाठी मोठी संधी आहे. राजकीय आव्हानं आणि सांगोल्याचं भविष्य. सांगोला हा मतदारसंघ सध्या मोठ्या राजकीय आव्हानांमध्ये. शहाजी पाटील, शेकापचे बाबासाहेब देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे deepak aaba salunkhe या तिघांमध्ये आगामी निवडणुकीत मोठी लढत होईल असं बोललं जात आहे. शहाजी पाटलांनी विकास कामांवर भर दिला असला तरी शेकापच्या वारसाला असलेला पाठिंबा हा त्यांच्यासाठी मोठं आव्हान असेल. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज झाली आहे. सांगोला मतदारसंघाची निवडणूक ही वारसा आणि विकास कामांच्या संघर्षावर आधारित असेल. शहाजी पाटील यांचं सध्याचं वर्चस्व, शेकापच्या पुनरागमनाची आशा आणि राष्ट्रवादीच्या साळुंखे यांची ताकद या तिघांच्या घडामोडींनी सांगोला मतदारसंघात येणाऱ्या काळात खूप काही बदल घडणार आहेत. या संघर्षाचं अंतिम फलित कोणाच्या बाजूने जातं हे सांगणं मात्र आत्ता शक्य नाहीये. पण एक गोष्ट नक्की, सांगोला मतदारसंघात वारसा विरुद्ध विकास आणि नवी राजकीय गणित याची चुरस अधिक तीव्र होणार आहे. मात्र या विधानसभा निवडणुकीत सांगोला मतदारसंघ कोणाला ओके ठरणार याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.